धनंजय मुंडे हे या ना त्या कारणाने सतत चर्चेत येत आहेत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आणि गुन्हेगारी संबंधाचे आरोप सुरू असतानाच आता करुणा शर्मा यांनी एक गौप्यस्फोट समोर आणलेला आहे. हो गौप्यस्फोट म्हणायचं की अजून याला काय म्हणायचं ते तुम्ही ठरवा. मात्र काही न्यूज पोर्टलनी या बातम्यांचं हेडिंग असं बनवलेलं आहे की शरद पवारांनी मला 4-5 वेळा डॅश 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 करुणा शर्मांचा पहिल्यांदा मोठा खुलासा असं या बातमीचं हेडिंग छापलेलं आहे. आणि मग साहजिकच असं 4-5 वेळा नेमकं काय झालं या उत्सुकतेपोटी अनेकांनी या बातमीवर क्लिक केलं आणि मग ते 4-5 वेळाचं गौडबंगाल नेमकं समोर आलं की करुणा शर्मा यांनी शरद पवार यांनी मला 4-5 वेळा फोन करून बोलावले होते. धनंजय मुंडेचा राजीनामा आधीच झाला असता, पण अजित पवार यांनी काहीतरी केलं आणि शरद पवारांनी मला वेळ दिला नाही असा दावा बातमीमध्ये धक्कादायक हा शब्द वापरलेला आहे. आता याला धक्कादायक किती म्हणायचं हे तुम्ही ठरवा. मात्र ही काही पत्रकारितेची जी काही तिकडे पद्धत बदललेली आहे, तर या पद्धतीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नेमकं कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि बातमीची लिंक ही आम्ही मुद्दाम तुमच्या वाचनासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहोत. म्हणजे धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी सर्वच स्तरातून होते आहे आणि सरकार लोकांच्या मतांचा गैरवापर करत आहे. वाल्मिक कराड यांनी मला मारहाण केली, तो आता जेलमध्ये सडतोय, धनंजय मुंडेची तीच अवस्था होणार असा हल्लाबोलही करुणा मुंडे उर्फ शर्मा यांनी धनंजय मुंडेच्या बाबतीत बोलताना केलेला आहे. तर असो, तुम्हाला अशा या बातम्यांबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशा बातम्या जर तुम्हाला चुकीच्या वाटत असतील किंवा दिशाभूल करणाऱ्या वाटत असतील तर 3 टिंबाच्या पुढे क्लिक करून त्याचा रिपोर्ट करायला हरकत नसावी. असो, तुर्तास धन्यवाद. आपलं मत मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.